गरीब, श्रीमंत, स्त्री, पुरुष असा कोणताही भेदभाव न करता भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सर्वांना समान अधिकार दिले आहेत. त्यांनी लिहिलेल्या संविधानामुळेच आज मी लोकसभेचा उमेदवार आहे, असे प्रतिपादन भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी केले. न्यू बुधवार पेठ येथील बॉबी चौक परिसरात भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी येथे थेट येऊन नागरिकांशी संवाद साधला. यावेळी व्यासपीठावर माजी पालकमंत्री आमदार विजयकुमार देशमुख, अजित गायकवाड, माजी नगरसेविका वंदना गायकवाड उपस्थित होते. दरम्यान आमदार राम सातपुते यांनी झोपडपट्टीतील युवकांना काम मिळण्यासाठी काँग्रेसने आजवर काहीही प्रयत्न केले नाहीत. सोलापुरातील तरुणांना रोजगार मिळावा यासाठी भविष्यकाळात आम्ही प्रयत्न करू. काँग्रेस पक्षाचे नेते भाजपा संविधान बदलणार आहे अशी भीती नागरिकांना घालतात. काँग्रेस पक्षाकडे इतर कोणतेही विकासाचे मुद्दे नसल्यानेच ते अशी असत्य विधाने करत आहेत. दीनदलितांची सेवा करण्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली भाजपने मला लोकसभेची उमेदवारी दिली आहे. सोलापूरकरांनी पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहावे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या माध्यमातून सोलापूरचा सर्वांगीण विकास करू, असे अभिवचनही भाजप महायुतीचे उमेदवार आमदार राम सातपुते यांनी दिले. यावेळी माजी नगरसेविका वंदना गायकवाड यांनी देखील आपले मनोगत व्यक्त करताना विरोधी पक्षांचे लोक येऊन दलित बांधवांना अनेक आमिषे दाखवतील, परंतु दलित बांधवांनी त्याला बळी न पडता सजगपणे भारतीय जनता पक्षाच्या समर्थनार्थ भूमिका घ्यावी, असे माजी नगरसेविका वंदना गायकवाड यांनी सांगितले. यावेळी भाजप आणि महायुतीचे पदाधिकारी, सदस्य तसेच बॉबी ग्रुपचे पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.